आपण सर्वांनी हा प्रचार निश्चित प्रकारे या सर्व उमेदवारांचा करावा आणि निश्चित प्रकारे हे उमेदवार आपण जर निवडून दिले तर आपल्या भागाचा चेहरा मोहरा बदलतील. तुम्हाला माहिती आहे की हातोरे मामाने हातोरे सरांचे एक कुटुंब, या कुटुंबाने या, या भागासाठी खूप काही गोष्टी केलेल्या आहेत. या कुटुंबाचं नातं या दोन्ही प्रभागामध्ये वेगळे, तर त्या दोन्ही त्यामुळे हातोरे मामा आणि सरांच्या या नात्याचा आपण सगळ्यांनी फायदा घ्यावा. निश्चित प्रकारे राष्ट्रवादी पक्षाचा विचार, अजितदादा पवार साहेबांचा एक विचार आपण सर्वांनी पोहोचवावा. आणि एकदा शब्दाला जागणारा या राज्यामध्ये नेता कोण असेल तर त्याचं नाव आहे अजितदादा पवार, हे त्याचं नाव असल्यामुळं शेवटी हा पक्ष आपला फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा आपला पक्ष आहे. आपल्याला सगळे धर्म, सर्व धर्म समभाव, आपण कधी असा वेगळा विचार कुठल्या गोष्टीमध्ये आपण करत नाही. हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, आपण सर्वजण भाई भाई आहोत. आपल्या सगळ्यांचं रक्त हे लाल आहे. ही शिकवण आपल्या सर्वांना आपल्या पक्षाची, आपल्या नेत्याची असल्यामुळे आपण सर्वांनी कुठलाही विचार न करता हे आपले सहाचे सहा उमेदवार आपण आपलं ज्यावेळेस मतदान आपलं पण आपलं पंधरा तारखेला आणि सोळा तारखेला असं जोरात करा की हातोरे मामा सरांना एक तुमच्याबद्दल एक हे वाटेल की अरे माझ मी जे काम करतो, आम्ही ज्या कुटुंबाने आमच्या या भागामध्ये काम केलं, आमच्या कामाची दखल निश्चित प्रकारे हे घेतील, एक उमेदवार निवडून तर येतील आणि असं मतदान करा की जेणेकरून पुढचा माणूस.